वडील आणि मुलीचे नाते हे जगावेगळे असते. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी असते. बापाचा काळजाचा तुकडा असलेली मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा तो क्षण त्या वडिलांसाठी खूप कठीण असतो. लहानाचं मोठं केलेल्या लेकीला दुसऱ्याकडे सोपवणे हे कोणत्याही बापाला असहनीय असते. त्यामुळे लेकीचे लग्न हा फक्त त्या मुलीसाठी नाही तर तिच्या आईवडिलांसाठी अत्यंत भावूक क्षण असतो. हा viral video एका लग्नघरातील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते की मुलीने हिरवी साडी नेसली आहे आणि हातात हिरवा चुडा भरलेला आहे. तिने हाताला सुंदर मेहंदी लावली आहे. नाकात नथ तर केसात गजरा माळला आहे. ती खूप सुंदर मराठमोळी नवरी आहे. लग्नापूर्वीच्या एका कार्यक्रमातील हा व्हिडिओ आहे. या मुलीच्या वडिलांनी पांढरा शुभ्र सदरा घातलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते की वडील लेकीवर फोटो काढत आहेत. अशा वेळी त्या वडिलांचे डोळे पाणावतात, त्याचे हृदय भरून आलेले आहे. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होऊ शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.